एक दिवस असा होता की या मुलाला कोणी विचारत सुद्धा नव्हतं की भाऊ तू कसा आहे, आणि आज त्याच मुलाला नाही का खांद्यावर घेऊन मुलं नाचताय. तर रामराम मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एका ब्लॉगमध्ये. या गावातले बरेचसे लोक आज खुश होते, कारण की या गावातला एक मुलगा आर्मी नाही आणि घरामध्ये अभ्यास करायला लावला. 4-5 वेळेस भरतीमध्ये कटला पण. आणि ते म्हणते ना, कोशिश करने वाले की कभी हार नाही होती. आणि एक दिवस असा उजडला की त्या मुलाचं सिलेक्शन आर्मीमध्ये झालं आणि सिलेक्शन झाल्याच नंतर त्या आई वडिलांचे अश्रू दिसून आले आणि त्या भाऊजींचे पण अश्रू दिसून आले. सांगायचं तात्पर्य एवढंच की माणूस गरीब असो किंवा मालदार, जिद्द जर असेल ना तर तो काही पण करू शकतो. आणि मित्रांनो, तुमचं पण हेच वय आहे, आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करा, आई वडिलांचं नाव मोठं करा. फटाके गिटाके लावून त्या मुलांना गावामध्ये एंट्री मारली. काल ते लोक त्यांच्यासोबत बोलत पण नव्हते, तर आज ते लोक त्यांच्यासोबत फोटो काढासाठी तरसताय. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन वगैरे घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सुद्धा दर्शन घेतलं.
लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात.
सैन्यात जायचं स्वप्न पाहणं सोपं असतं, पण ते पूर्ण करणं खूप कठीण असतं. अनेक वेळा अपयश आलं, लोकांनी सांगितलं की हे तुझ्यासाठी शक्य नाही, पण त्यांनी हार मानली नाही. या प्रवासामध्ये एक व्यक्ती त्याच्यासाठी देवासारखा उभा होता, ते होते त्यांचे दाजी. तू करू शकतोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे शब्द त्याच्यासाठी ताकद बनले. ट्रेनिंगसाठी खर्च, खाण्यापिण्याची सोय आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे विश्वास. भाऊजीच्या पाठिंब्यामुळेच तो मुलगा कधीच थांबला नाही. आणि तो दिवस आला जेव्हा त्याचं नाव भारतीय सैन्यामध्ये आलं. भाड्याच्या घरात राहणाऱ्या त्या कुटुंबासाठी आणि भाऊजीसाठी हा क्षण अभिमानाचा होता. माझ्या मदतीचं सोनं झालं असं वाटण्याचा क्षण होता. शेवटच्या भरतीसाठी त्याने स्वतःला पूर्णपणे झोकून दिलं. शरीर थकलं होतं, पण मन अजून मजबूत झालं होतं. त्याला माहित होतं ही संधी आयुष्य बदलणारी आहे आणि त्याने स्वतःवर विश्वास ठेवला आणि त्याने संधीचं सोनं केलं. सैन्याची तयारी म्हणजे फक्त शरीराची नाही तर मनाचीही परीक्षा असते. अनेक वेळा पोटामध्ये अन्न कमी, पण मनात जिद्द प्रचंड.
भरतीच्या वेळेस अपयशही आलं, काही वेळा निवड झाली नाही, काही वेळा आत्मविश्वास डगमगला, पण त्याने कधी हार मानली नाही. वडिलांनी फक्त एवढं म्हणलं, आज माझा मुलगा सैनिक झाला, माझं आयुष्य सफल झालं. त्या वडिलांच्या चेहऱ्याचा आनंद शब्दात सांगता येणार नाही, तो फक्त अनुभवता येतो. भाऊचा या ठिकाणी गावाच्या वतीने सत्कार करण्यात आला.
या यशामागे त्याच्या आई वडिलांचे कष्ट, त्याच्या भाऊजीचा मोलाचा आधार आणि त्याच्या स्वतःची मेहनत आहे.
आज आपण सत्कार करून केवळ एका व्यक्तीचा नाही तर संघर्ष, मेहनत आणि देशभक्तीचा सन्मान करीत आहोत. हा तरुण आज आपल्या गावाचा, आपल्या परिसराचा आणि आपल्या देशाचा अभिमान आहे. ही गोष्ट आपल्याला एकच शिकवते की परिस्थिती कितीही कठीण असली तरी स्वप्न मोठं ठेवा, मेहनत करा, जिद्द ठेवा. योग्य माणसांची साथ मिळाली तर यश नक्की मिळतं. आज हा मुलगा सैनिक नाही तर अनेक तरुणासाठी प्रेरणा आहे. परिस्थिती कठीण असली तरी स्वप्न पाहणं कोणी थांबू शकत नाही, हे या मुलांनी सिद्ध करून दाखवलं. ही गोष्ट आहे जिद्दीची, संघर्षाची आणि नात्यातल्या आधाराची. देश सेवेसाठी त्याला मनापासून शुभेच्छा. जय हिंद.